स्वामी चरित्र सारामृत अध्याय अकरावा. श्री गणेशाय नमहा. मागले अध्यायी वर्णिले बाळप्पा मुरगोडी आले, पुण्यस्थानी राहिले तीन रात्री आनंदे. तेथे कळला वृत्तांत अक्कलकोटी साक्षात यतिरूपे श्री दत्त वास्तव्य सांप्रत करिताती. परी मुरगोडीचे विप्र बाळप्पासी सांगत गाणगापूर विख्यात महाक्षेत्रे भीमातीरी. तेथे आपण जाऊनी बैसावे अनुष्ठानी, श्री गुरु स्वप्नी येवोनी सांगती तैसे करावे. मानवला त्यांचे विचार, निघाले तेथून सत्वर, जवळी गेले गाणगापूर परम पावन स्थान ते. बाळप्पा तेथे पातले, स्थान पावनी आनंदले, नृसिंह सरस्वती पावले, प्रेमभावे वंदिली. प्रातःकाळी उठोनी संगमावरी स्नान करोनी जपध्यान आटपोनी मागुती येती गावात. सेवकरांबरोबरी मागोनिया मधुकरी भोजनोत्तर संगमावरी परतून येती ते. मध्यान्ह स्नान करोनी पुन्हा बैसती जपध्यानी आस्त जाता वासरमणी संध्या स्नान करावे. करोनिया संध्यावंदन जप आणि नामस्मरण रात्र पडता परतोन ग्रामामाजी येती ते. सद्गुरुप्राप्ती करिता सोडून गृह सुतकांता शीतोष्णाची पर्वा न करिता आनंदवृत्ती राहती. शीतोष्णाचा होय त्रास, अर्धपोटी उपवास, परितयांचे मानस कदा उदास न व्हायची. आय्याराम सेवेकरी राहत होते गाणगापुरी, त्यांनी देखून ऐसी परी बाळप्पासी बोलती. तुम्ही भिक्षा घेऊन नित्य यावे आमचे सदनी, जे जे पडेल तुम्हास कमी ते ते आम्ही पुरवूजी. बाळप्पासी मानवले, दोन दिवस तैसे केले, पोट भरून जेवले, परी संकोच मानसी. जाणे सोडली त्यांचे घरी, मागोनिया मधुकरी जाऊन या संगमावरी झोळी उंकी बुडवावी. आणोनिया बाहेरी बैसून तेथे शिळेवरी मग खाव्या भाकरी ऐसा नेम चालविला. ऐसे लोटले काही दिवस, सर्व शरीर झाले कृश, निशिदिनी चिंता चित्तास सद्गुरुप्राप्तीची लागली. हीन आपले प्राक्तन भोग भोगवी दारुण पहावे सद्गुरु चरण ऐसे पुण्य नसेची. एक मास होता निश्चित स्वप्नी तीन यतिमूर्ती येऊन या दर्शन देती बाळप्पा चित्ती सुखावे. पंधरा दिवस गेल्यावरी निद्रिस्ती असता एके रात्री एक ब्राह्मण स्वप्नाभितरी येऊन या अज्ञापी. अक्कलकोटी श्रीदत्त स्वामीरूपे नांदत तेथे जाऊन त्वरित कार्य इच्छित साधावे. आपण केले अनुष्ठान परिते न झाले पूर्ण आणखी काही दिन क्रम आपला चालवावा. मग कोणे एके दिवशी बाळप्पा आले संगमासी, वृक्षातळी ठेवणी वस्त्रासी गेले स्नान करावया. परतले स्नान करोनी सत्वर आले त्या स्थानी वस्त्र उचलिता खालोनी वृश्चिक एक निघाला. तयासी त्यांनी न मारिले, नित्यकर्म आटोपिले, ग्रामामाजी परता आले, गेले भिक्षे कारणे. त्या दिवशी ग्रामाभितरी पक्वान्न मिळाले घरोघरी, बाळप्पा तोषले अंतरी उत्तम दिन मानिला. अक्कलकोटी जावयासी निघाले मग त्याच दिवशी उत्तम शकून तयांसी मार्गावरी जाहले. चरण चाली चालोनी अक्कलकोटी दुसरे दिनी बाळप्पा पोचले येऊनी नगरी रम्य देखिली. जेथे नृसिंह सरस्वती यतिरूपे वास करीती तेथे सर्व सौख्य नांदती आनंद भरला सर्वत्र. तया क्षेत्रीचे महिमान केवी वर्णुमी अज्ञान प्रत्यक्ष जे वैकुंठ भुवन स्वामी कृपेने जाहले. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समंत श्रोते सदा परिसोत एकदशोध्याय गोडहा. श्रीरस्तु शुभं भवतु. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.